हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि एक गुड न्यूज तुमच्यावर मला शेअर करायची होती, कारण की मला 2 दिवस झाले चालले व्हिडिओ करायचं करायचं आणि चला मला आज शेअरच करा तुमच्या. तर मी येत आहे संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये येत आहे. तर जवळपास तिथे संभाजीनगरमध्ये, औरंगाबादमध्ये जर कोणी राहत असेल तर तुम्ही मला नक्की भेटायला येऊ शकता. तिथे तुमचं फ्रीमध्ये हेल्थ चेकअप केलं जाईल. हेल्थ कसं आपण जगला पाहिजे, आता करोना गेल्यापासून बघा सगळे हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत. खूप सारे टिप्स, खूप सारी माहिती तुम्हाला आम्ही तिथे शेअर करणार आहे. मी तिथं पर्सनली असणार आहे, आमची सगळी टीम असणार आहे. जर जाणून घ्यायचं असेल हेल्दी लाईफस्टाईल कसं जगायचं आहे, हेल्थ चेकअप तुम्हाला करून भेटेल फ्रीमध्ये, तुम्हाला बोललेच मी. तर तुम्ही तुमच्या फॅमिली सकट, तुमच्या रिलेटिव्स, फ्रेंड सर्कलसोबत तुम्ही येऊ शकता. तिथे दिल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला ॲड्रेस पूर्ण मी देईन. त्यासाठी तुम्हाला कॉल किंवा मेसेज करायला लागेल. पूर्ण ॲड्रेस सांगायला 1 मिनिटामध्ये सगळं होणार नाही आहे, त्यामुळे मला नक्की कॉल करा आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग बाय, भेटूया आपण तिथे औरंगाबादमध्ये. बाय.